तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका फ्रेश व्हिडिओमध्ये आणि आज आपण बोलणार आहे free fire इंडियाबद्दल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या मित्रांना शेअर नक्की करा. तर मित्रांनो, तुम्हाला T S G Hrithik माहीतच असेल, तर या भावाला आपला काळजापासून सल्यूट आहे. तर मित्रांनो, या भावाने चक्क आपल्यासाठी गरिनाविरुद्ध आवाज उचलला आहे. तर मित्रांनो, विषय असा आहे की दोन हजार तेवीसच्या सप्टेंबरमध्ये आपली free fire India officially launch होणार होती. तर मित्रांनो, काही कारणास्तव म्हणजे काही कारणामुळे ती दोन तीन आठवडे पुढे ढकलण्यात आली. तर मित्रांनो, असं करता करता दोन तीन आठवडे करता करता चक्क एक वर्ष कंप्लीट होत आलं, तरीसुद्धा आपली free fire India officially launch नाही झाली. Free fire India launch नाही होत तर यांचे इव्हेंट टायमिंग टू टायमिंग कसे काय लॉन्च होतात? मित्रांनो, यांचे gun skin event, emote event, collaboration event किंवा यूट्यूबवरती भाई ॲक्टिव्ह म्हणजे इव्हेंटचे व्हिडिओज कसे काय टायमिंग टू टायमिंग अपलोड होतात. भाई इंस्टाग्रामवरती पण त्यांचे timing to timing post upload होतात. तर free fire India timing to टायमिंगमध्ये काय लॉन्च नाही झाली? जेव्हा free fire ऑफिशियली गव्हर्नमेंटकडून बॅन झाली तेव्हा गव्हर्नमेंटकडून free fire max ban करायची राहून गेली. याचा त्यांना काय आनंद झाला, किती काय त्यांना वाटलं काय माहीत. फ्री फायरचे जे एम्प्लॉईज आहेत ना, त्यांना माहीत आहे की इंडियामध्ये फ्री फायरची फुल टू क्रेज आहे, तर याचाच तर ते फायदा घेत आहेत. मित्रांनो, भाऊंचं म्हणणं एकच आहे की आपली free fire India official कधी लॉन्च होणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला खरोखरच वाटतंय की free fire India officially launch व्हावी तर मित्रांनो फक्त एकच काम करा. मित्रांनो, फ्री फायरवरती गेममध्ये पैसे उडवणं बंद करा. म्हणजे बुया पास घेणं, टॉपअप करणं किंवा डायमंड खरेदी करणं हे सगळं ठराविक कालावधीसाठी बंद करा. मी तर म्हणतो का करायचे गेमवरती का पैसे वेस्ट करायचे, तर आपण पूर्ण गेमवरती पैसे उडवणे बंद करा. आणि मित्रांनो, एक महत्त्वाचं काम म्हणजे प्ले स्टोअरवरती जाऊन यांना एक स्टार द्या, कारण की भाई हेच तर मेन आहे. Free fire max भाई प्ले स्टोअरवरती जायचं, free fire max शोधायचं आणि त्यांना एक स्टार देऊन टाकायचं. म्हणजे त्यांना त्यांची भाई अक्कल येईल, त्याशिवाय त्यांना कळणार नाही की भाई free fire India launch करावी. तर मित्रांनो, आपल्याला फक्त दोनच कामं करायचे आहेत. एक पहिलं म्हणजे की फ्री फायरवरती पैसे उडवणं बंद करायचे आहेत आणि दुसरं म्हणजे मेन होतं ते फ्री फायरला एक स्टार रेटिंग द्यायचं आहे. तर मित्रांनो, ऋतिक भाऊ जे बोलल्यात ना त्याला आपण भाई ते आपल्याला पटले आणि त्याला आपण सहमत आहे. तर मित्रांनो, जर आपल्याला पण free fire India official हवे असेल तर आपल्याला हे करायलाच पाहिजे. तर मित्रांनो, नक्की एक स्टार रेटिंग द्या आणि गेमवरती पैसे उडवणं बंद करा. तर मित्रांनो, I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि मी काही बोलायला जर चुकलं असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आपण अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.